नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण ऋषी वेदव्यास यांच्याविषयी मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाभारत हे भारतीय महाकाव्य रचणारे ऋषी वेदव्यास हे सर्वश्रेष्ठ ऋषीपैकी एक होते. त्यांचे मूळ नाव होते कृष्ण द्वैपायन. ते रंगाने काळे असल्यामुळे कृष्ण आणि त्यांचा जन्म द्वीपावर म्हणजेच बेटावर झाला होता म्हणून द्वैपायन. पराशर मुनी आणि सत्यवती हे त्यांचे आईवडील होते. त्यांनी वेदांचा अभ्यास केला. भारतात अनेक वर्षे मौखिक परंपरेनेच ज्ञान पुढच्या पिढीला दिले जात होते. मौखिक परंपरेचा अर्थ पाठांतरानेच हे ग्रंथ लोक लक्षात ठेवत होते आणि मग पुढच्या पिढीलाही पाठ करायला लावून त्यांना पिढ्यानुपिढ्या जिवंत ठेवत होते. पण अशा पद्धतीत मानवी स्मरणशक्तीवर विसंबून राहिल्यामुळे ते विस्कळीत झाले होते. कृष्ण द्वैपायन यांनी वेदांचे श्लोक गोळा केले. त्यांना त्यांचा वापर आणि प्रकारानुसार चार वेदांमध्ये विभागले. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद अशी विभागणी त्यांनी केली. आपल्या पैल, वैशंपायन, जैमिनी आणि सुमंतू अशा चार शिष्यांना प्रत्येकी एक वेद शिकवून त्यांच्या प्रसाराची जबाबदारी दिली. वेदाचे विभाजन करून सुसूत्रीकरण केल्यामुळे त्यांना वेदव्यास किंवा नुसते व्यास असे नाव पडले. व्यास म्हणजेच विभाजन करणारा. त्यांनीच महाभारत सुद्धा लिहिले. ह्या कुरुवंशाच्या इतिहासात ते एक प्रमुख पात्र सुद्धा होते. कौरव पांडवांचे वडील धृतराष्ट्र, पांडू आणि त्यांचा भाऊ विदुर हे व्यासांचे नियोग पद्धतीने झालेले पुत्र होते. त्यामुळे कौरव पांडव हे व्यासांचे या पद्धतीने नातू लागत होते. त्यामुळे एक प्रकारे आपल्याच वंशात झालेल्या युद्धाचा वृत्तांत त्यांनी सविस्तर लिहिला. महाभारतामध्ये चांगले, वाईट, शूर आणि भेकड, न्यायी आणि अन्यायी, जातीभेद, भेदांच्या परे असलेले नातेसंबंध, मित्र अशा हर प्रकारची पात्रे आहेत. आणि त्याचबरोबर पौराणिक कथा, अनेक उपकथानाटके, तत्त्वज्ञान, प्रेम, युद्ध, राजकारण, मनुष्य स्वभाव, भारत देशाचा भूगोल, इतिहास इत्यादी अनेक विषयावर वर्णन आहे. त्याचमुळे व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असे म्हटले जाते. त्याचा अर्थ व्यासांनी जगातला कुठलाच विषय सोडला नाही असा होतो. व्यास अत्यंत विद्वान होते. त्यामुळेच त्यांच्यासाठी महाभारत लेखनाची जबाबदारी गणपती बाप्पाने सुद्धा स्वीकारली. भारताचे युद्ध थांबवण्याचा त्यांनी छोटा प्रयत्न करून पाहिला, पण तोवर कौरव पांडवांचे या दोघांची शत्रुता फार वाढलेली होती आणि युद्ध अटळ होते. हस्तिनापुरात बसून धृतराष्ट्राला कुरुक्षेत्रावर ज्या युद्धाचा वृत्तांत कळावा म्हणून व्यासांनी संजयला धृतराष्ट्राजवळ बसवून दिव्य दृष्टी दिली. व्यासांच्या कृपेने संजयने धृतराष्ट्राला युद्धातील प्रत्येक घटना ऐकवली.
व्यासांनी जबाली ऋषीची कन्या वारिका हिच्याशी विवाह केला. त्यांना सुख नावाचा हा मुलगा झाला. सुखाने तीव्र योग साधना करून जिवंतपणीच मोक्ष प्राप्त करून देह सोडला. व्यासांचा जन्म आषाढ शुद्ध पौर्णिमेला झाला. हीच पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून साजरी होते. व्यासांच्या जन्मामुळे तिलाच व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. व्यास आपल्या शिष्यांना शिकवताना उच्च आसनावर बसून शिकवायचे, म्हणून वक्ता ज्या उंच जागी उभे राहून किंवा बसून भाषण देतो त्या जागेला व्यासपीठ हा शब्द रूढ झाला आणि आजही वापरला जातो. आज आपण महर्षी वेदव्यास यांच्याविषयी मराठी माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.